महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंगणघाट तालुक्यातील संपूर्ण पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेले पोहना येथील रुद्रेश्वर देवस्थान येथे महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर शेकडो वर्षांपासून यात्रा भरत असते. संपूर्ण विदर्भातून येथे मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येत असतात. या भाविक भक्तांमध्ये खेडे भागातील महिला व लहान मुलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. या भाविक भक्तांना कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगणघाटच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा फराळाचे वाटप करण्यात आले. साबुदाणा उसळ व फराळी चिवडा व थंड पाण्याची व्यवस्था करण्यात आली. हिंगणघाट बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट सुधीर बाबू कोठारी यांच्या हस्ते फराळ वाटपाचा शुभारंभ करण्यात आला. यावर्षी जवळपास 50 ते 55 हजार भाविक भक्तांनी फराळाचा आस्वाद घेतला. तसेच रुद्रेश्वर देवस्थान पोहना कमिटीच्या वतीने हरिभक्त परायण सयाजी महाराज, हरिभक्त परायण शंकर महाराज, हिंगणघाट बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट सुधीर बाबू कोठारी, उपसभापती हरीश भाऊ वडदकर, ज्येष्ठ संचालक मधुकरराव डंभारे, उत्तमराव भोयर, संजय भाऊ कात्रे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी हिंगणघाट विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार प्राध्यापक राजूभाऊ तिमांडे, हिंगणघाट बाजार समितीचे संचालक डॉक्टर निर्मेशजी कोठारी, घनश्यामजी एर्लेकर, सौ माधुरीताई चंदनखेडे, तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य माधवरावजी चंदनखेडे, हिंगणघाट खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष राजूभाऊ भोरे, संचालक नामदेवराव तळवेकर, डॉक्टर अतुलभाऊ घोरपडे, माजी ग्रामपंचायत सदस्य गुरुदयालसिंग जुनी, गणेशजी जयस्वाल, पोहना ग्रामपंचायत माजी सरपंच नामदेवराव राऊत, विनोदभाऊ मुडे, वर्माजी, रुद्रेश्वर देवस्थान पोहना कमिटीचे गंगाधरराव कोल्हे, रामचंद्रराव पवार व इतर सदस्य व मोठ्या प्रमाणात भाविक भक्त उपस्थित होते. हिंगणघाट बाजार समितीच्या वतीने फराळ वाटप करण्यात आल्याबद्दल देवस्थान कमिटीच्या वतीने सभापती व संपूर्ण संचालक मंडळाचे खूप खूप आभार मानण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सलीम शेख, हिंगणघाट, वर्धा.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.